वाल्मीक कराड सापडला पण मयत सरपंच संतोष देशमुख यांना मृत्यूनंतरही न्याय मिळेल का? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर बीड जिल्ह्यातील राजकारण आणि समाजकारण दोन्हीही ढवळून निघाले आहे. पंधरा दिवसांपेक्षा जास्त कालावधी उलटूनही अद्यापही देशमुख यांचे मारेकरी सापडले नाहीत. आज वाल्मीक कराड सी आय डीकडे शरण आले आहे, तरीही मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय भेटणार का? मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचा मुख्य सूत्रधार वाल्मीक कराड आहे का, असा प्रश्न महाराष्ट्रातील जनता विचारत आहे. कारण आमदार सुरेश धस यांनी अप्रत्यक्षरित्या वाल्मीक कराड यांच्यावर आरोप केले आहेत. मात्र वाल्मीक कराड यांच्यावर पोलीस स्टेशनला फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या खुनाशी संबंध नाही असा बीडमधील एक मतप्रवाह आहे. तर दुसरा मतप्रवाह वाल्मीक कराड हेच या खुनाचे सूत्रधार आहेत आणि त्यामुळेच ते पोलिसांपासून दूर पळत होते असा आहे. आज वाल्मीक कराड यांनी पुणे शहरात सी आय डी कार्यालयात स्वतः आत्मसमर्पण केलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील गृह विभाग वाल्मीक कराड यांची कसून चौकशी करून संतोष देशमुख यांचे यांच्या खुनातील मुख्य सूत्रधार आहेत का याचा शोध घेतील आणि वाल्मीक कराड यांच्यावर दाखल असलेल्या खंडणीच्या गुन्ह्याबाबतही चौकशी करतील. पोलीस वाल्मिकांवर योग्य ती कारवाई करतीलच अशी आशा बाळगू. वाल्मीक कराड पोलिसांना स्वाधीन झाला असला तरी हे प्रश्न अनुत्तरित आहे. वाल्मीक कराड याला सापडणं पोलिसांना शक्य का झालं नाही? सरकारमधील काही मंत्र्यांनी वाल्मीक कराडला जाणीवपूर्वक पोलिसांपासून दूर ठेवलं का? मयत सरपंच संतोष देशमुख यांचे कुटुंब न्यायालयात गेल्याने वाल्मीक कराड पोलिसात हजर झाला आहे का? आणि संतोष देशमुख यांना मृत्यूनंतरही न्याय मिळेल का? यावर या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी पुढील काळात आपणाला वाटच पाहावी लागेल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.